नमस्कार, मी सपना, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने शेवचे लाडू करणार आहे. बेसन पिठाची शेव काढून त्याचे मस्त असे मऊसूद लाडू करणार आहे. त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून ते एकत्र हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स केलं की म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहत नाहीत आणि मग शेव छान प्रकारे पडते. त्यामुळे ते व्यवस्थितच मळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मिक्स झालं ना मग छान शेव तयार होते. तर व्यवस्थित माझं पीठ मळून झालेलं आहे आणि थोड्यासा थोड्या वेळासाठी मी ते पीठ बाजूला ठेवलं होतं आणि नंतर मग मी तेल तेल तापायला ठेवून त्याची शेव काढून घेणार आहे. शेवसुद्धा जास्त कडक काढायची नाही, पटपट पलटी करायची शेव आणि थोडीशी पटकन नरमच शेव काढायची, म्हणजे लाडू छान मऊ होतात. त्याच्यामुळे मी इथं पटपट शेव पलटी करून घेत आहे आणि मऊच शेव काढणार आहे, म्हणजे लाडू पण छान मऊ होतात. इथं अर्धा किलोचेच मी लाडू करणार आहे. नंतर लवकर थोडेसे केले की मग पटकन संपतात, परत करायला होतात. आणि या ठिकाणी मी शेव काढून झालेली आहे माझी, तर मी ती काढता काढता चुरून पण घेत आहे. मळून चांगली गरम गरम जर बारीक केली ना शेव की मग छान बारीक होती आणि त्याच्यात छोटी छोटी शेव राहिली की ते लाडू पण दिसायला पण खूप छान दिसतात. आणि हे बघा बारीक करून घेतलेलं आहे मी करता करताच. आणि मी इथं शेव मोजून घेते. मला आहे ना आधी कळत नव्हतं शेवचं, माझा पाकाचा अंदाजच येत नव्हता मला पाक कसा करायचा ते. मग मी माझ्या एका मैत्रिणीचं पाहिलं की तिने कसं करत होती ते तिने मला शिकवलं. तर जेवढी शेव आहे त्याच्या अर्धी साखर घेते मी. जर थोडासा जरी पाक शिल्लक राहिला तरी मग आपल्याला तो परत वापरता येतो कशाला, पण शक्यतो शिल्लक राहतच नाही पाक. अंदाज आला आहे मला आता व्यवस्थित. तर मग मी इथं जेवढं शेव आहे ना एका भांड्याने मोजून घ्यायची शेव. शेव आहे त्याच्या अर्धी थोडंसं कमी निम्मी साखर घ्यायची. आणि इथं पाक बघा जास्त पाक होऊन द्यायचा नाही, थोडंसं एक तारी पाक करून घ्यायचा आणि तो सगळ्या शेवमध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि त्याच्यात वेलची, ड्रायफ्रूट्स काय असेल तुमच्या आवडीनुसार ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि मग छान मस्त प्रकारे लाडू वळून घ्यायचे, खूप छान लाडू होतात. मी मनुके आणि विलायची पावडर टाकलेली आहे, ते एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. लाडू दिसायला पण खूप छान होतात आणि पाक जास्त पुढं गेला की मग लाडू पांढरे दिसतात, हे लाडू पिवळे दिसतात. त्याच्यात हळद बिळद काही टाकलेलं नाही, कलर टाकलेला नाही, पण लाडूला कलर खूप छान आलेला आहे. बघा माझे लाडू किती छान झालेले आहेत आणि बघा मऊ पण खूप छान सुंदर झालेले आहेत. धन्यवाद.